कारण नसताना त्याचा दर बारा पटीने वाढवला अशा पद्धतीची जाहिरात दिली आणि सगळ्यांना नोटीस पाठवल्या.
सन्मान्य सदस्य पी एन पाटील.
महोदय, कृष्णा खोरे महामंडळानं परवा एक जाहिरात काढली. कोल्हापूर जिल्ह्यातील जेवढ्या सगळ्या नद्या आहेत त्या नदीतनं पाणी उपसून शेतीला पाणी घेतोय. त्या पाण्याचा दर हेक्टरी अकराशे बावीस रुपये होता, तो अचानक तेरा हजार सहाशे रुपये दर केला, म्हणजे बारा पटीनं दर वाढवला. एका वेळेला ही धरणं चाळीस चाळीस पन्नास पन्नास, एक तर धरण शाहू महाराजांच्या काळात बांधलेलं धरण आहे आणि काही कारण नसताना त्याचा दर बारा पटीनं वाढवला अशा पद्धतीची जाहिरात दिली आणि सगळ्यांना नोटीस पाठवल्या आणि त्यांना मीटर पद्धतीने मीटर बसवून घ्या अशा पद्धतीचा पण सूचना ते सगळ्या शेतकऱ्यांना दिल्यात. आता शेतीसाठी मीटर बसवून पाणी घ्यायचं आणि ते मीटर नाही बसवलं तर त्याला दंड त्याच्या डबल तेरा हजारच्या डबल दंड करणं अशा पद्धतीची त्या ठिकाणी जाहिरात दिली आहे आणि सगळ्यांना तशा कळवलेलं आहे. तर त्याच्यावरती सरकार काय नाही देणार, गोरगरीब सरकार सामान्य माणसाला नाही देणार असं सातत्यानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतात. पण एकाएकी असे दर वाढायचं कारण काय? एक बारा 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 पटीनं अकराशे बावीस रुपयाचा दर तेरा हजार सहाशे रुपये दर झालाय आणि तो सरकारनं कमी करायला पाहिजे अशा पद्धतीची आमची विनंती आहे.